स्तोत्रसंहिता त्र्याहत्तर भाग तिसरा, शत्रूचा शेवट, आसाफाचे स्तोत्र. एक देव इस्राएलावर, शुद्ध मनाच्या लोकांवर खरोखर कृपा करणारा आहे. दोन माझ्याविषयी म्हणाल तर माझे पाय लटपटण्याच्या लागास आले होते, माझी पावले बहुतेक घसरणार होती. तीन कारण दुर्जनांचा उत्कर्ष पाहून मी गर्विष्ठांचा हेवा करू लागलो. चार त्यांना मरणयातना नसतात, ते शरीराने धडधाकट व पुष्ट असतात. पाच इतर मनुष्यांप्रमाणे त्यांना क्लेश होत नसतात, इतर लोकांप्रमाणे त्यांना पीडा होत नसतात. सहा म्हणून अहंकार हा त्यांच्या गळ्यातला हार बनला आहे, जबरदस्ती ही त्यांना वस्त्राप्रमाणे आच्छादन झाली आहे. सात मेदोवृद्धीमुळे त्यांचे डोळे पुढे येतात, त्यांच्या मनातील कल्पना उचंबळतात. आठ ते थट्टा करतात व दुष्टतेने जुलमाच्या गोष्टी बोलतात, ते मोठ्या डौलाने भाषण करतात. नऊ ते आपले तोंड आकाशापर्यंत पोचवतात, त्यांची जीभ जगभर मिरवते. दहा यामुळे त्यांचे लोक त्यांच्याकडे वळतात आणि त्यांच्याजवळचे पाणी भरपूर पितात. अकरा ते आणखी म्हणतात, देवाला कसे समजणार? परात्पराला काय ज्ञान आहे? बारा पहा, दुर्जन ते हेच, हे सर्वदा स्वस्थ असून धनसंचय करत असतात. तेरा मी आपले मन स्वच्छ राखले, आपले हात निर्दोषतेने धुतले, खचित हे सगळे व्यर्थ. चौदा कारण मी दिवसभर पीडा भोगली आहे, प्रतिदिवशी सकाळी मला शिक्षा झाली आहे. पंधरा याप्रमाणे बोलण्याचे मी मनात आणले असते तर मी तुझ्या प्रजेच्या पिढीचा गुन्हेगार ठरलो असतो. सोळा ही गोष्ट मला समजावी म्हणून तिचा विचार करत होतो, तोपर्यंत ती मला फार धोकादायक वाटली. सतरा पण मी देवाच्या पवित्र स्थानात गेलो आणि त्या लोकांचा शेवट मनात आणला तेव्हा ती मला समजली. अठरा खचित तू त्यांना निसरड्या जागांवर उभे करतोस, त्यांना पाडून त्यांचा नाश करतोस. एकोणीस एका क्षणात त्यांची कशी धुळधाण झाली आहे, भयाने ते अगदी गांगरून गेले आहेत. वीस जागा झालेल्या मनुष्याला जसे स्वप्न निरर्थक वाटते, तसे हे प्रभू, तू सज्ज होतास त्यांचे ते स्वरूप तुच्छ मानशील. एकवीस माझे मन खिन्न झाले व माझे अंतर्याम व्यथित झाले. बावीस मी तर मूढ व अज्ञानी होतो, तुझ्यापुढे मी पशुवत होतो. तेवीस तरी मी नेहमी तुझ्याजवळ आहे, तू माझा उजवा हात धरला आहेस. चोवीस तू बोध करून मला मार्ग दाखवशील आणि त्यानंतर गौरवाने माझा स्वीकार करशील. पंचवीस स्वर्गात तुझ्याशिवाय मला कोण आहे? पृथ्वीवर मला तुझ्याशिवाय दुसरा कोणीही प्रिय नाही. सव्वीस माझा देह व माझे हृदयही खचली, तरी देव सर्वकाळ माझ्या जीवाचा आधार व माझा वाटा आहे. सत्तावीस पहा, जे तुझ्यापासून दूर जातात ते नष्ट होतात, अनाचार करून बहकून जाणाऱ्या सर्वांचा तू समूळ नाश करतोस. अठ्ठावीस माझ्याविषयी म्हटले तर देवाजवळ जाणे यातच माझे कल्याण आहे. मी प्रभू परमेश्वराला आपले आश्रयस्थान केले आहे, यासाठी की मी तुझी सर्व कृत्ये जाहीर करावीत.